नमस्कार मित्रांनो, आज महाशिवरात्रीनिमित्त आम्ही श्री शंकर देवस्थान नोकारी बैलमपूर येथे जात आहोत. हे ठिकाण गडचांदूरपासून सहा किलोमीटरवरती आहे. माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला महादेव व पार्वतीचा विवाह झाला होता. हा सण भगवान महादेव व पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सगळीकडे मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी केली जाते. भाविक शंकरजींच्या मंदिरात दर्शनासाठी जातात. या दिवशी शिवमंदिरात भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो. भक्तही उपवास करतात. समुद्रमंथनातून निघालेल्या हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले व जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. जो महाशिवरात्रीला उपवास व साधना करतो त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतात. कुमारी मुलींना मनपसंत नवरा मिळतो.
घेते का?
विवाहित स्त्रियांचा विवाहित स्त्रिया कायम सौभाग्यवती राहतात. भोलेनाथ शंकरजी आपल्या भक्तांवरती कृपाशीर्वाद कायम ठेवतात.
अरे.
राहुलजी वनकर, राजू.
हो हो मंदिरात आहो.
गोपालजी कासले पाटण यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी देवस्थानाला प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. हॅलो दिनेश.
मध्ये काढणार होतो मी, पण म्हटलं बॉम्ब मारता काय.
बाबू राजन यांच्याकडून
सुनीता रत्नपारखी.
आहे. धन्यवाद.
सफेद शर्ट पुढे चला, सफेद शर्ट पुढे चला, गुलाबी शर्ट पुढे चला.